Khamgaon शहरात पुन्हा 21 लाखांचा गुटखा जप्त. अवैध गुटखा माफियांचे Khamgaon शहर बनत आहे हब. पोलिसांच्या कारवाईनंतर पुन्हा एकदा झाले सिद्ध. Buldhana जिल्ह्यातील Khamgaon शहरात पुन्हा एकदा तब्बल 21 लाख रुपये किमतीचा प्रतिबंधित गुटखा पोलिसांनी जप्त केला आहे. मध्य प्रदेश आणि परिसरामधून मोठ्या प्रमाणात Khamgaon शहरामध्ये अवैध गुटख्याची तस्करी सुरू असल्याचं पुन्हा एकदा या कारवाईनंतर सिद्ध झालं आहे. त्यामुळे Buldhana जिल्ह्यातील गुटखा विक्रीचे केंद्र म्हणून Khamgaon शहराला ओळखले जाऊ लागले आहे. पोलिसांनी या कारवाईत तब्बल 21 लाख रुपयाचा गुटखा आणि 5 लाख रुपयाचे वाहन असा 26 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे.
आमचे police अंमलदार हे रात्रगस्तावर असताना त्यांना एक गोपनीय खबर मिळाली की एक बोलेरो पिकअप गाडी क्रमांक MH 28 WB 2069 ही गुटखा भरून आलेली आहे आणि ती शिवाजीनगर हद्दीमध्ये खाली होणार आहे. अशा खबरेवरून रात्रगस्त पाळीवर असलेले आमचे police अंमलदार हे अब्दुल हमीद चौकात गेले तर तिथे गाडी उभी होती आणि त्या गाडीच्या आसपास काही लोक उभे होते. आमचे लोक जेव्हा तिथे पोचले तर त्या गाडीचा चालक जो आहे तो आणि गर्दीचा फायदा घेऊन तो पळून गेला. सदरची गाडी आमच्या पोलिसांनी police स्टेशनला आणून लावली आणि त्यातला माल खाली केला. त्यानंतर फूड अँड ड्रग्सचे अधिकारी यांना पाचारण करून सदर मालाचा पंचनामा आणि जप्तीची कारवाई केली तर त्याच्यामध्ये एकूण 26,28,000 रुपयाचा गुटखा मिळून आला आणि या गुटख्याचा गाडी असा एकूण 28 लाख एकूण 20,28,000 एवढ्या रुपयाचा माल जप्त करून गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे. सदरची कारवाई ही माननीय police अधीक्षक श्री निलेश तांबे सर तसेच अप्पर police अधीक्षक श्री श्रेणिक लोढा सर आणि उपविभागीय police अधिकारी श्री प्रदीप पाटील सर यांच्या मार्गदर्शनात आम्ही व आमचे सहकारी अधिकारी अंमलदारांनी केलेली आहे.